हाय युट्यूब वासी, ब्लॉगर तेजूच्या या चॅनल मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता आहे तुमची ब्लॉगर Teju विरार स्टेशनला पाच नंबर प्लॅटफॉर्मला train ची वाट बघतोय, कारण आजचा हा व्हिडिओ थोडा खास होणार आहे. विरार पासून बांद्रा पर्यंतचा माझा प्रवास तर मी दाखवणारच आहे, सोबत या महिला मंडळाची मस्ती दाखवणार आहे, त्या सगळ्यांची ओळख तुम्हाला करून देणार आहे. पण ती इथे नाही, ती करणार आहे आपण train च्या आतमध्ये. तर चला भेटू train च्या आतमध्ये. आणि बघा मी train मध्ये, पण ही train आता जेवढी खाली असते एवढी आधी नसते, खूप भयंकर गर्दी असते. ती गर्दी तुम्हाला बघायची असेल तर त्याची एक झलक मी तुम्हाला दाखवणार आहे.
ही पहा केवढी भयंकर गर्दी. विरारला जेव्हा आम्ही train मध्ये चढतो तेव्हा ही अशी गर्दी असते या train मध्ये. तसं ही train डहाणूवरून येते म्हणून हिला थोडी जास्तच गर्दी असते. मुळात ही train डबल फास्ट आहे आणि वेळेत आपल्याला आपल्या ठिकाणापर्यंत नेऊन सोडते, म्हणून सगळ्यांना हीच train आवडते. जसं बोरिवली स्टेशन जवळ येतं ना तसा हा पॅसेज पूर्ण भरून जातो, कारण बहुतेक train ही बोरिवलीलाच खाली होते आणि उरलेली बाकी train ही अंधेरीला खाली होते. त्यापुढे ही train बऱ्यापैकी खालीच जाते. बोरिवलीला उतरणाऱ्यांची पण रोज एक वेगळीच गंमत असते, कारण बोरिवलीचा प्लॅटफॉर्म केव्हा लेफ्टला येतो तर केव्हा राईटला येतो. त्यामुळे स्टेशनला उतरण्यासाठी लेडीज लोकांची एक वेगळीच तारांबळ असते.
पाहिली ना गर्दी, एवढी भयंकर गर्दी असते आता ह्या train मध्ये. पण आता बोरिवली क्रॉस झालाय आणि ही मोकळी स्पेस मिळाले. पण आपला मोटिव्ह काय आहे, टॉपिक काय आहे की train मधल्या लोकांची ओळख आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती, इंट्रोडक्शन. तर चला सुरू करूया. सगळ्यात पहिले या सगळ्यांची नाव बघूया, केव्हापासून हे लोक एकमेकाला ओळखतात ते सगळं बघूया. सुरुवात करूया. तुमचं नाव?
स्नेहा धनावडे.
तिकडे बघा.
स्नेहा धनावडे.
संजीवनी संतोष गुरु.
संजीवनी संतोष गुरव. थोडी स्पेशल ओळख आहे यांची. जशी बघायची तुम्हाला या या train मधलं ना लेडी सिंगम आहे तसं तेही सांगते. दाखवा कसं ओरडता तुम्ही.
ए चला पुढे चला, चला भरपूर गर्दी आहे, चला चला आतपर्यंत चला.
ऐकलं ना, मला काही बोलायची गरज आहे? अजिबात नाही. खरंच यांचं कसं आहे माहितीये, train मध्ये कितीही गर्दी असू दे, train मध्ये धक्के खात गर्दीमध्ये उभे राहत जरी कामातून गेला यांचा मणका तरी दाखवल्याशिवाय राहणार नाही स्वतःचा दणका.
संचिता शिवाली.
तेव्हापासून तुम्ही सगळे एकमेकींना ओळखताय?
तरी पण आम्हाला पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष एकमेकीला ओळखताय, सोबतच आहात. विरार पासून अंधेरीपर्यंत ह्या हे लोक एक साथ प्रवास करतात रोज. माझी ह्यांच्याशी ओळख काही महिन्यांची आहे, पण हे लोक एकमेकांना पूर्ण पंधरा वर्ष ओळखतायत. म्हणून हा खास व्हिडिओ मी ह्या लोकांसोबत बनवते. कसं वाटतं तुम्हाला सगळ्या नेहमी पंधरा वर्ष तुम्ही एकत्र आहात?
आम्हाला खूप छान वाटतं. म्हणजे
पहिल्यापासून अंधेरीपासूनच तुम्ही प्रवास, अंधेरीपर्यंत प्रवास करताय, विरारपासून अंधेरी याच train नी प्रवास करताय का?
हो.
पहिली ही train अंधेरी होती,
पहिले अंधेरी होती, नंतर मग चर्चगेट केली.
आणि ह्या सगळ्या बघा शांत मासूम चेहरे, चेहऱ्यावरती जाऊ नका, अजिबात शांत नाहीये, अजिबात मासूम नाहीये. train मध्ये बघा शॉपिंगही करतात ह्या, बघायचे तुम्हाला दाखवा.
खूप आगाऊ आहात.
रुमाल आहे, लेगिन्स आहे,
हे बघ काय काय विकायला आणलंय. train मध्ये सफारी करतात, कामासाठी बाहेरही पडतात आणि ही अशी शॉपिंगही करतात. सगळं असतं इथे.
शॉपिंग नाही विकायला आणते बाई.
शॉपिंग होते ना इथे सगळ्यांची. हा? हो, हो. पार्टी करतात, सगळे सण सेलिब्रेट करतात, सगळी मस्ती करतात. पंधरा वर्ष एकत्र आहेत.
आहे, रुमाल आहे, साड्या पण आहे, साड्या पण बघ.
हा. रोज मजा मस्ती करत, गप्पा मारत असाच ह्या लोक प्रवास करत असतात.
साड्या आहे.
आणि या साड्या आणल्या त्यांनी विकायला.
किंमत काय आता?
कशी एक साडी?
एक साडी शंभर दीडशे पर्यंत साड्या आहे.
हा,
शंभर दीडशे पर्यंत.
शंभर दीडशे प्रमाणे एक साडी असते. अशा साड्या आणतात या विकायला train मध्ये. प्रवासाचा प्रवासही होतो, शॉपिंगची शॉपिंगही होते. अजून काय आलंय?
आणि खाणं पिणं सुद्धा होतं.
हो, खाणं पिणं होतं.
हा म्हणजे काय खाणं पिणं नाश्ता वगैरे आम्ही करतो.
दर संडेला
सर्व
सेलिब्रेशन
करतो आणि सगळ्या पार्लरला जातात, पार्लरला
आणि एकत्रच पाडलेला जातो. आणि इम्पॉर्टंट म्हणजे काय, सगळे विरारपासून अंधेरीपर्यंत हा प्रवास करतात ना, सगळ्या एकाच ठिकाणी पार्ल्याला कामाला जातात. नेहमी हा एकत्र असाच प्रवास करतात. पंधरा वर्षापासून एकमेकींना ओळख आहे, चांगल्या क्लोज मैत्रिणी आहेत. खूप छान वाटलं मला ह्या लोकांसोबत हा छोटासा व्हिडिओ बघून, व्हिडिओ बनवून.
आणि चहावाल्याला पैसे welcome.
Bye bye.
चलो बाय बाय. कल मिलते हैं हम लोग. चलो बाय. हो, उद्या बघा, उद्या बाय.
गेला अंधेरी. आता अंधेरी पासून पुढचा प्रवास अंधेरी टू बांद्रा. आणि अंधेरी पासून बांद्रा पर्यंत माझ्यासोबत अजूनही दुसऱ्या महिला मंडळ असतं, अजूनही दुसऱ्या लेडीज असतात, त्यांची ओळख करायचे, त्या सगळ्यांनाही दाखवते.
या आहेत आमच्या गोड अशा रश्मिताई आणि त्यांच्याच बाजूला इकडे या काकी, ज्यांना सगळ्या बेबीताई असं बोलतात. त्यांच्याच मागे आहेत आशाताई. अजूनही दोघी तिघे आहेत, पण त्या नेमक्याच आल्याच नाहीत. हे आहे आमचं किचन, ही मधली गॅलरी, हा हॉल आणि तो बेडरूम. म्हणजेच हा एक लेडीज डब्बा म्हणजे आमचा वन बी एच केचा फ्लॅट आहे. कसा आहे हा मला कमेंटमध्ये सांगा बघू लवकर.
पाहिला ना आमचा विरारपासून बांद्रा पर्यंतचा प्रवास. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, हा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुन्हा पुन्हा असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणणार आहे, पोहोचवणार आहे. train मधली मजा मस्ती सगळं अजूनही दाखवणार आहे. हे फक्त इंट्रोडक्शन होतं, बाकी सगळं तर पुढे बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला हे बघायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.